ग्रामपंचायत उमरी भ या ठिकाणी कारगिल विजय दिवस साजरा करण्यात आला. पंचवीसाव्या कारगिल विजय दिवसाच्या निमित्ताने विविध कार्यक्रम राबविण्यात आले. यामध्ये चारशे झाडांचे मनरेगा अंतर्गत वृक्षारोपण करण्यात आले. गावात तणनाशक फवारणी, फॉगिंग करण्यात आली. गावातील स्वच्छता करण्यात आली. तसेच गरजू व्यक्तींसाठी आधार अपडेटचे कॅम्प तीन वेळा लावण्यात आले. तसेच लाडकी बहीण योजनेचे दोनशे सत्तर लाभार्थ्यांना ऑनलाईन अर्ज भरून देण्यात आले. पुढील कार्यवाही सुरू असून वरील सर्व सामाजिक कामे भास्कर कचडे सरपंच तथा माजी वायुसैनिक, विनोद उलमाले उपसरपंच, पल्लवी रायपुरे सचिव, उमरी ग्रामपंचायतचे सर्व सदस्य आणि गावातील सर्व सहकारी यांच्या सहकार्याने सर्व उपक्रम पार पडले. कारगिल विजय दिवसाच्या निमित्ताने शहीद वीरांना नमन करण्यात आले, त्यांना आदरांजली अर्पण करण्यात आली. भारत मातेच्या घोषणेने आणि राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. प्रतिनिधी Mangesh Urade, N T V news Marathi, Nagpur.